महर्षी विवेकानंद समाज कल्याण संस्था अक्कलकोट संचलित गिरिजामाता प्राथमिक मराठी व सेमी स्कूल अक्कलकोट आनंद मेळावा उत्साहात संपन्न झाला. आनंद मेळाव्याचे उद्घाटन ज्येष्ठ संचालक मल्लीनाथ कल्याण शेट्टी यांच्या हस्ते करण्यात आले. शांभवी कल्याण शेट्टी यांच्या अध्यक्षतेखाली हा आनंद मेळावा उत्साहात संपन्न झाला. यावेळी पहिली ते चौथीच्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी आनंद मेळाव्यात सहभाग घेतला होता. या मेळाव्यात चिमुकल्यांनी बाजार भरवला. शरीरासाठी पौष्टिक असणारी कडधान्ये, भेळ, लस्सी, कडधान्य, सरबत, मठ्ठा, भाजीपाला, फ्रुट्स, फळे, केक, बिस्किटे, हुरडा, विविध प्रकारचे चॅट, छोले, चना, शेंगाचे लाडू, पाण्याच्या बाटल्या, स्टेशनरी साहित्य, खेळणी, विविध मसाले आणि लेडीजसाठी लागणाऱ्या बांगड्या अशा अनेक प्रकारच्या वस्तू तसेच भाजीपाला या चिमुकल्यांनी मांडला होता. या चिमुकल्यांचा बाजार बघण्यासाठी तसेच वस्तू खरेदी करण्यासाठी शाळेतील शिक्षक, विद्यार्थ्यांचे पालक, शाळेतील विद्यार्थ्यांनी गर्दी केली होती. याप्रसंगी ज्येष्ठ संचालक मल्लीनाथ कल्याण शेट्टी, शांभवी कल्याण शेट्टी यांची उपस्थिती होती. यावेळी शाळेतील शिक्षक जयप्रकाश गुरव, सुरेश आवटे, लक्ष्मण हरजे, पोद्दार मॅडम व पालक उपस्थित होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.